नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्राह्मणी स्टाईल कढी कशी करायची ती पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, ही ब्राह्मणी स्टाईल कढी खूप अफलातून लागते खायला. बघू शकता किती सुंदर दिसतीये. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथं आपण हे ताक घेतलेलं आहे. इथं बेसन पीठ, गव्हाचं पीठ, साखर आणि चवीनुसार मीठ घ्यायचंय. हे आता या ताकामध्ये मिक्स करून घ्यायचंय आपल्याला या पद्धतीने. हे आता ताकामध्ये आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचंय या पद्धतीने. इथं बघू शकतात आपण हे ताक उकळून घेतलेले आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणीसाठी लागणारा कढीपत्ता, हिरवी मिरची, लवंग, आलं घेतले किसून आणि जिरे घ्यायचे, बघू शकतात. इथे एका बाउलमध्ये साजूक तूप टाकायचं आहे. तुपाची कढी खूप छान होते, खमंग होती. तूप टाकून घ्यायचंय, गरम होऊ द्यायचंय मस्त. त्याच्यानंतर लवंग टाकून घ्यायची आहे, जिरे, हिरवी मिरची, आलं मिक्स करून घ्यायचंय आणि कढीपत्ता टाकून घ्यायचंय. छान असं मिक्स करून घ्यायचंय. खमंग अशी फोडणी करून घ्यायची ही. इथे बघू शकतात आपली खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता आपण जे ताक उकळून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये ही फोडणी टाकून घ्यायची. पाच मिनिटं परत ही कढी उकळून घ्यायची आहे. आणि फ्रेंड्स, आपण इथं गव्हाचं पीठ थोडंसं चिमूटभर टाकलेलं आहे. त्या गव्हाच्या पिठाने काय होतं की कढी फुटत नाही, छान होती, एकजीव होती, खायला पण खूप सुंदर लागते. तर फ्रेंड्स, ही ब्राह्मणी स्टाईल कढी कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.